माझ्या कथेचं नाव आहे डॉक्टर. लातूरच्या दक्षिणेला बेलापूर नावाचं गाव आहे. त्या गावाला जात असताना एक छोटा रस्ता लागतो. थोडं पुढे गेल्यानंतर पांदण लागते. त्याच्या पुढे गेल्यानंतर मारुतीचं देवालय. देवालयाच्या बाजूला एक रामासुताराचं घर असतं. रामासुताराचं घर म्हणजे पुढे छप्पर आणि दोन माग पत्र्याची खोली. पावसामध्ये बिळबिळ घालणार असं झोपडं. रामासुताराच्या बायकोचं नाव होतं चंद्रा. त्याच्या मुलाचं नाव होतं प्रकाश. पण त्याला कोणी प्रकाश म्हणत, सगळे पक्याच म्हणून हाका मारायचे. त्यांना एक मुलगी होती, तिचं नाव होतं पारू. तिला कोणी पारू म्हणत नव्हतं, सगळे पारे म्हणून हाका मारायचे. आणि अशी अपेक्षा होती. ते काबाड कष्ट करत होते आणि दोन्ही लेकरांना ते जगवत होते. चंद्रा फाटक्या संसाराला थिगळ देत होती आणि असा प्रपंच चालला होता. चंद्राला आणि रामाला असं वाटायचं की आपला पक्या शिक्षण शिकला पाहिजे, शाळेत गेला पाहिजे. पण पक्या मात्र महाबदमाश. पक्या काय करायचा, शाळेची घंटा वाजली तो फेरफटका मारायला जायचा. त्याचे मित्र गोळा व्हायचे गावातले आणि ते मित्राबरोबर पारावर बसायचा आणि बिडीचे थोडकं गोळा करून फका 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 दूर मारायचा. फावल्या वेळामध्ये पाटलाच्या मळ्यात जायचे. पाटलाच्या मळ्यात गेल्यानंतर लिंब चोरायचे, पेरू चोरायचे आणि उसाच्या फडात जाऊन ते मधल्या बाजूला बसायचे, कडा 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 ऊस मोडायचे आणि चुलत्याचा ढीग लावून ते बाहेर यायचे. एक विहीर होती, त्या विहिरीच्या बाजूला एक चिंचेचं मोठं झाड होतं. त्या झाडावर चढायचे आणि दोघ जण गप्पा मारायचे. काय मारत होते गप्पा? पक्या काय म्हणतोय, विक्या, अरे विक्या. ते म्हणतो, का रे पक्या? अरे येड्या, ते गणिताचं मास्तर आहे का राखीस आहे? ते म्हणतो, कसं काय? अरे काय सांगू येड्या तुला, मला हात फुटोस तर मारलं की. अरे येड्या, गणिताचं मास्तर बरं, पण खेळाचं मास्तर लय खडूस आहे. अरे म्हणतो, कसं काय? अरे काय सांगू येड्या तुला, मला प्रार्थना झाली आणि मला लागली लघवी. माझं पोट पार फुगलं बघ पकाली. मी चाललो गुमान लघवीला. अरे खेळाचं मास्तर गुमान मला दिलं ते मुस्कारात. मी गुमान वर्गात जाऊन बसलो. बसल्यानंतर काय झालं, इंटर झालं आणि बाहेर आलो आणि मला चड्डीचा नाडा सुधी सोडायचं कळलं, चड्डी सगळ्यात लघवी बाहेर गेली.
ह्या दोघांच्या गप्पा चालत असताना गेल्या 8 दिवसापासून चंद्रशेखर आपलं पक्या शाळेत नाही. त्यांच्या गुरुजीला चिंता वाटली आणि ते काय म्हणाले की गेल्या 8 दिवसापासून पक्या शाळेत नाही, काय भानगड आहे? मग त्यांनी रामाला बोलावलं आणि त्याला सांगितलं, तुमचा प्रकाश गेल्या 8 दिवसापासून शाळेत नाही. असं का? आणि गुरुजी ते भाकरीचं दुपटच्या दुपट घेऊन येतोय की. अरे मला काही माहीत नाही, पण तुम्ही आता त्याला उद्या घेऊन या शाळेत. रामा म्हणाला की गुरुजी, माझा पक्या लय शिक्षण शिकावं, मोठा माणूस वाटते बघा मला, आणि तुम्ही काय बी करा, मी त्याला कमी पडू देणार नाही, आणि तुम्ही मात्र माझ्या पोराला शिक्षण द्या बरं का. अहो पण तुमच्या पोराला शाळेत तरी पाठवा. हो म्हणाल राम. रामा घरी गेला. रामा घरी गेल्यानंतर चिंचेचा हिरवागार फोक काढला आणि टिरवर वांबाडायला सुरुवात केल्याबरोबर पक्या घरात गेला, दप्तर घेतलं आणि सुसाट शाळेला गेला. शाळेत गेला, वर्गात बसला. वर्गात बसल्यानंतर त्याचा जीव खालीवरी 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 होत होता. आता गणिताचं मास्तर येणार आणि आपल्याला गणित विचारणार, आता काय करावं काहीच कळेना गेलं. मग एवढ्यामध्ये गणिताचे मास्तर जगताप मास्तर, मोठा चेहरा, त्याला शोभेल असा मोठा चष्मा, हातात बेताची छडी, खडूचा डब्बा, मोटर स्टँडवर सर्व सामानासह प्रवासी हजर राहावा तशी गुरुजी वर्गात हजर झाले. सगळी मुलं उठली, पक्या पण उठला, खाली चड्डीचा नाडा लोंबत होता, बाईनं आपलं नाक पुसलं आणि एवढ्यामध्ये गुरुजी आले, मुख्याध्यापक आले आणि म्हणाले, गुरुजी आपल्या शाळेमध्ये डॉक्टर येणार आहेत, आपल्या गावामध्ये कॉलराची साथ सुरू आहे आणि 2-3 माणसं दगावलेत आणि सगळ्या मुलांना इंजेक्शन घ्यायला सांगा आणि घरी जाऊन आई वडील बाबा सगळ्यांना तिकडं इंजेक्शन घ्यायला या म्हणून सांगा. गुरुजींनी सूचना दिली. सूचना दिल्याबरोबर वर्ग सोडला. पक्या काय म्हणाला, काय चांगलं झालं रे, डाक्टरानं राकेशाच्या हातातून वाचवलं की मला. वर्ग सोडल्याबरोबर तोफेचा गोळा जसा अलगद बाहेर पडावा तसा पक्या पटांगणात येऊन पडला. चड्डी झाडली, उडीला टाकला, इंजेक्शन घेतलं आणि वर्गात गेला, दप्तर घेतलं आणि आपल्या दाराच्या रस्त्याला निघाला. बाप दारामध्ये इकन टिकन तयार करीत होता. त्याची नजर पक्याकडे गेली आणि त्यानं इकन खाली टाकलं आणि ताडकन उभा राहिला रामा. आणि रामा त्याच्याकडे नजर टाकून म्हणाला, पक्या, अरे पक्या, भिग्याला सात. सकाळीच बापाचा मार खाऊन तीर गरम झाली होती, पाठ गरम झाली होती, दंडावर हात ठेवूनच म्हणाला, होय होय डॉक्टर आलो होतो, इंजेक्शन टोचले. अरे खरंय का खोटं?
असं म्हणून त्यांनी दंड बघितला. फुगा फुगावा तसा त्याचा दंड सुजला होता. तो घरी आला, बसला. संध्याकाळ झाली. चंद्रा रानातून काम करून थकून भागून आली होती. आपल्या डोक्यावरची पाटी अंगणामध्ये ठेवली आणि तिचं अंग आज दुपारपासून ठणकत होतं. कोणाला सांगावं हे कळत नव्हतं. काम केल्याशिवाय पोट भरत नव्हतं. आणि पक्याला मांडीवर घेऊन म्हणाली, पकू पकू, तू शाळेत गेला होतास माय? होय, गेलो होतो की, पण माय एक सांगितलंय आमच्या गुरुजीने की त्या कालऱ्याची कसली साथ सुरू आहे म्हण आणि इंजेक्शन घ्यायला या म्हणून सांगितलं. बरं बाबा म्हणून. आणि मग उठली, ती पाटी घेतली, घरात ठेवली, स्वयंपाक केला, पिठलं आणि भाकरी सगळ्याला जेवू घातली. चंद्रा मात्र न जेवता तशीच पडली. चंद्रा, पक्या आणि पारू पत्र्याच्या घरात झोपले आणि रामा आणि मोत्या कुत्रा छपरात बसला. संध्याकाळ सगळा गाव अंधाराच्या कुशी शांत झोपला होता. फक्त रातकिड्यांचा आवाज येत होता. हा हा म्हणता वेळ वाढत होता. चंद्रा कशी तरी उठली आणि दोन्ही लेकरावरती फाटकी वाकळ पांघरू घातली आणि तशीच पडली. तिच्या दोन उलट्या झाल्या, दोन परसाकडी झाल्या, तिला काहीच कळेना गेलं. ती कुत्रा काय करायला सुरू केला, अर्धी रात्र झाल्याबरोबर रडायला सुरुवात केला आणि त्याच्या आवाजानं लहान पारू रडायला सुरू केली. रामा म्हणाला, चंद्रा, हे चंद्रा, अगं पारू का रडतीया? तो कसा तरी मध्ये गेला. मध्ये सगळा अंधार होता. तो चिमणी शोधू लागला. चिमणी सापडेच ना. चिमणी सापडली पण त्यामध्ये तेलच नव्हतं. त्यांनी कशी तरी वात वर केली, काडीची पेटी काढली आणि चिमणी लावली आणि तो जवळ गेला, आपल्या बायकोच्या जवळ गेला आणि अंगावर हात ठेवला, चटकन बाजूला काढला. तवा तापावा आणि त्यावर आपला हात पडला आणि भाजावा तसं त्याचा हात भाजल्यावर काढून घेतला आणि म्हणाला, आता काय करावं काहीच कळणार. चंद्रा मात्र निस्तेज पडली होती पाणी न घातलेल्या वेदीनं. तो कसा तरी बाहेर आला आणि आता विडी पेटवली आणि दोन्ही गुडघ्याच्या मध्ये डोकं टाकून तो विचार करू लागला. तो विचारामध्ये मग्न झाला, काय करावं काही कळेना. वीज चमकावी तशी त्याच्या डोक्यामध्ये विचार चमकला आणि तो म्हणाला की आपले मित्र बापू अण्णा आहेत, त्याच्याकडे जावं आणि बैलगाडी घेऊन आपल्या बायकोला तालुक्याच्या दवाखान्यात घेऊन जावं. तो बापू अण्णाकडे गेला, सारा वृत्तांत सांगितला. बापू अण्णांनी गाडी दिली. तो घरी आला. चंद्रा, पारू आणि पक्या यांना गाडी टाकलं, गाडी झुंपली आणि गाडी निघाली तालुक्याच्या दवाखान्याला. वाटेमध्ये खाचा खळगा सगळी ती पार पडत बैल पळू लागली. रामा बैल हाकू लागला. पळून पळून त्या बैलाच्या तोंडाला फेस आला.
हा हा म्हणता 5 वाजता, पहाटेचे 5 वाजता दवाखाना आला. त्या दवाखान्याच्या पटांगणामध्ये गाडी सोडली आणि लगेच रामा आणि पक्या पळत निघाले आणि त्या पटांगणामध्ये जाऊन म्हणाले, ओ डॉक्टर साहेब, ओ डॉक्टर साहेब. लगेच चपराशी आले आणि म्हणाले, कोणाच्या नावाने बोंब मारतोस इथं? अहो डॉक्टर साहेब, माझी बायको लई आजारी आहे हो. ए बायको नवरा इथं काही बोलू नको, डॉक्टर 10 वाजल्याशिवाय येत नाही. अहो पण पण वगैरे काही नाही, पण मी पाया पडतो, डॉक्टरचं घर तरी दावा हो. त्यांनी घर दाखवलं. तो पळत गेला, त्याच्या मग पक्या पण गेला आणि टक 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 असा आवाज केला आणि हो डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब. त्या आवाजानं चपराशी बाहेर आला आणि काय म्हणाला, काय रे साहेब, माझ्या बायकोला बरं नाही. अरे डॉक्टर झोपले आहेत, आपण उठवा हो, ते उठत नाही. या दोघाच्या गर्दीनं डॉक्टर उठले आणि म्हणाले, शिव्या, ए शिव्या, काय चाललंय बाहेर गोंधळ? साहेब माझ्या बायकोला बरं नाही. अरे बरं नसेल तर मी 10 वाजल्याशिवाय दवाखान्यात येत नाही, आणि जर मी आत्ता आलोच तर 150 रुपये फीस पडेल. आशेचा सूर्य मावळला होता, निराशेची पहाट झाली होती. तो निराश मनाने आपल्या बैलगाडीकडे आला. हा हा म्हणता 10 वाजले. चंद्राला चिखलाचा गोळा दोन्ही हातात घ्यावा तसं चंद्राला आपल्या दोन्ही हातात घेतलं आणि तो दवाखान्याकडे निघाला. खिडकीतून डॉक्टरची नजर गेली आणि नर्सला सांगितलं, ओ नर्स, या बाईला कॉट नंबर 25 वर टाका आणि कॉट इंजेक्शन देऊन टाका. वेळ वाढत होता. कॉट 25 नंबर कॉटवर टाकलेला आहे, इंजेक्शन दिलेलं आहे आणि इंजेक्शन देत हा हा म्हणता वेळ वाढलाय. 12 वाजले आणि 12 वाजल्यानंतर रामाला डॉक्टरनी आपल्या कार्यालयात बोलवलं आणि त्याला सांगितलं, हे हे घे आणि औषध घेऊन ये. पण साहेब, साहेब हे काय, ही औषध चिठ्ठी आहे. आपण साहेब हे फुकटचा दवाखाना आहे ना, व फुकट बिकट बोलू नको, जर आता पाहिजेच असेल तर 150 रुपये दे. रामाला एवढा राग आला, लाल बुंद झाला आणि मनात म्हणाला, आपल्या गरिबीची लक्तर माझ्या हाताच्या डॉक्टरने दिलेले आहे. त्यांनी त्या औषध चिठ्ठीचे तुकडे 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 केले, त्याच्या तोंडावर फेकून दिले आणि तो निराश मनाने पुन्हा आपल्या कॉट नंबर 25 कडे आलेला आहे. कशी तरी चंद्राने डोळे उघडलेले आहे. त्या आपल्या दोन्ही बाळाकडे पाहून ती धन्याला म्हणाली, धनी धनी मी चालले बरं का आता, आणि तुम्ही माझ्या दोन्ही बाळाला सांभाळा बरं का.
आणि पक्याला म्हणाली, पकू पकू, तू बी शिक्षण शिकलं, खूप मोठा डॉक्टर हो आणि माझ्यासारखं बिना औषधाचं कोणाला मरू देऊ नकोस र, मरू देऊ नकोस र. हा सल्ला आईनं दिला आणि बरोबर 2:30ला चंद्राने जीव सोडला. पारू 7 वर्षाची पारू मड्यावर पडली आणि म्हणाली, माय आम्हाला नको ग सोडून जाऊ, आम्हाला संध्याकाळी पांघरून कोण घालील ग, देवाला कोण देईल ग, नको ग जाऊ, नको ग जाऊ. लगेच चपराशी आले परत म्हणाले, मुर्दा उचला लवकर. रामानं पुन्हा चंद्राला गाडीत टाकलं. पक्या पारू गाडीत बसले आणि गावाकडं आले. गावाकडं आल्यानंतर पूर्ण तयारी झालेली होती. सगळी विधी झाल्यानंतर तिला अंत्यविधीसाठी तयार झाली. अंत्यविधी निघाली, स्मशानात आली आणि स्मशानामध्ये सरण रचलं. त्या सरणावर चंद्रा ठेवलं आणि सगळीच माणसं अशी बाजूला उभं होती. पक्या पण होता, रामा पण होता. चिता पेटवली, चिता भडकली आणि त्या चितेतून म्हणते, पकू पकू तू बी डागदर हो, तू बी डागदर हो, पण बिना औषध कुणाला मरू देऊ नकोस र, कुणाला मरू देऊ नकोस र. पक्याच्या जीवनाचा इंटरव्हल झाला होता. त्याच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला. दुसऱ्या दिवसापासून तो शाळेत चालला, अभ्यास करू लागला. वय वाढू लागलं, त्याचे वर्गही वाढू लागले आणि तो 10वीमध्ये आला. पुन्हा 11वी 12वी झाल्यानंतर मेडिकल कॉलेजला नंबर लागला. त्यांनी वैद्यकीय कोर्स पूर्ण केला आणि तो डॉक्टर झाला. गावाकडे आला, एक छोटा दवाखाना थाटला आणि तिथं पाटी लिहून ठेवली होती, डॉक्टर प्रकाश आहेत, आत येऊन बसा, आत येऊन बसा. मी प्रभाकर कासे सरांचं नाव विसरलो, ते माझे वर्गमित्र आहेत.